Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आदिवासी विकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या तुटवड्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यांना मिळणाऱ्या सुखसोयी आहेत त्या मिळत नव्हत्या. म्हणून गेल्या नऊ जुलैपासून आदिवासी विकास विभाग नाशिक या ठिकाणी बिऱ्हाड आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि या बिऱ्हाड आंदोलनामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. गेले शेहेचाळीस दिवस झाले झाले आहेत तरी शासन त्या आंदोलकांची दखल घेत नाही, म्हणून आज पंचवीस ऑगस्ट रोजी सकल आदिवासी समाजातर्फे भव्य उलगुलान मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि सकाळपासूनच आदिवासी भागातील कळवण असेल, सुरगाणा असेल, पेठ, दिंडोरी असेल, असं नाशिक जिल्ह्यातून बहुसंख्य आदिवासी हे नाशिक शहराकडे त्यांनी आगेकूच केली होती. आणि काही दुपारी तेल आदिवासी वादळ जे आहे ते तपोवनामध्ये दाखल झालेलं आहे आणि तपोवनातून त्या मोर्चाला आता थोड्या वेळापूर्वी सुरुवात झालेली आहे. हळूहळू ते आदिवासी वादळ आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी पोहोचत आहे. आता सध्या तो जो मोर्चा आहे तो द्वारका परिसरामध्ये आहे आणि आंदोलकांनी पूर्णपणे जो हायवे असेल, नाशिक मुंबई जो महामार्ग असेल त्या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून ते जागेवर त्या ठिकाणी बसलेले. आपण जर दृश्यात बघितलं असेल, शेजारी दृश्यात बघत असाल तर या मोर्चामध्ये बेरोजगार सुशिक्षित तरुण असेल, तरुणी असतील, वयोवृद्ध महिला भगिनी असतील, नागरिक असतील, बहुसंख्येने या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. एकंदरीत शांतप्रिय मार्गाने हा आदिवासींचा उलगुलान मोर्चा हा नाशिकमध्ये दाखल झालेला आहे. आणि आता तो काही वेळानंतर तो जो मोर्चा आहे तो आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी असतील, राजकीय नेते असतील यांनी संपूर्णपणे या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वजण या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. म्हणून एकंदरीत जे आदिवासी वादळ जे आहे ते नाशिकमध्ये आलेलं आहे आणि आदिवासी एकजूट झाला तर काय करू शकतो हे आदिवासींनी शासनाला दाखवून दिलेले आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकार या मोर्चाकडं कसं बघतं आणि आदिवासींच्या काय समस्या सुटतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra Kranti News साठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.